नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय अपडेट समोर येत आहे. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फसवलं, जाणून घेऊया सविस्तर बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फसवलं. ST कर्मचाऱ्याची पगारवाढ 2020पासून नाही तर सप्टेंबर 2024पासून करण्यात आल्याचा आरोप महाराष्ट्र ST कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरंगे यांनी केला आहे. सह्याद्री अतिथीगृहावर कर्मचारी संघटनेच्या 23 प्रमुखांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी सरसकट ST कर्मचाऱ्यांना 6500ची पगारवाढीचे आश्वासन दिल्यानंतर आम्ही संप मागे घेतला होता. या प्रकरणी त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फसवलं. ST कर्मचाऱ्याची पगारवाढ 2024पासून नाही तर सप्टेंबर 2024पासून करण्यात आल्याचं त्यांनी आरोप केला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? खरोखरच ST कर्मचाऱ्यांना एकनाथ शिंदेंनी फसवलं का? श्रीरंग बरंगे यांचा आरोप सत्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.